सगळी तयारी चालली आहे बघा पटापटा, अजून तयारीच नाही माझी. होय तर नाही हा वर्षा का मुंबई घेऊन गेला की? गो पुष्पा पट्टो शोध,
मी पट्टे शोधू.
वाईस शोध.
तुमका तुमचे पट्टे नाही शोधते.
कशी तरी भरली आहे पट्टो, पॅन्टिक लावतोय आता बरोबर, टेन्शन मीटर.
Bye bye. चला पोचल्यावर फोन करा मला इसरशाल, नाहीतर तिकडे मुंबई गेल्या माणसं दिसल्या इसरतात माणसं.
येस, म्हणजे बायको दिसल्या विसरता.
जावई बाप्पांना काय देतात कोंबड्या कापून.
तर मित्रांनो हे बघा होय तरी जम्पिंग आहे. धर नंदन धरत राहा. हॅलो,
हा बोल.
काय गो?
अरे तू ट्रेनने जातोस तो खिरी कोण आहे वांगडा?
एकटोच.
सोयीन जा.
होय होय.
ट्रेन मध्ये चढताना घा गर्दीत पाय बी बघ सरळ.
काय दा?
अरे पाय बी बघून टाक.
होय होय. ही बघ काळू बा किती झालो. दुपारी 3 वाजता मी घासार घास मारून इलाव ट्रेनसाठी, तरी अजून ट्रेनचो पत्त्या नाही. म्हणजे काय चालला काय? ध्यान दीजिए मोबाईल, ध्यान दीजिए, मोबाईल ठेव, मोबाईल ठेव नहीं. अभी हमारी ट्रेन आ रही है, तुम फोन बाद में फोन करो. काय बांधलं?
त्या गुरुजी सांगितलं मग तुम्ही पाठवले मग पाठवले ना, तुमची तयारी नको.
खेच्यात बांधलं. अगे ही ना प्लॅस्टिकची तस चांगल्यातली ती बांधा. रुमाल टाकलाय आधी. बघ बाहेरचे कपडे सुकलेच नाही हं.
कपडे सुकती जाड सुकती.
उठ.
मोठलं बांधा.
हांजा हांजा. हॅलो, जुनो कॅमेरा होय ठेवू ना? हा, आणि काय विचारतो? हा, तिकीट नंबर त्याच्यावरच हा.
सेव्ह करून ठेव, दाखवू काय TC.
होय रे बाबा.
नाही नाही, तिकीट नाही विचारणार तुका, फक्त नाव विचारणार, आधार कार्ड विचारणार.
पट्टू आणजा, पट्टू बघ जा काय तू माझ्या पॅन्टीचो. शिव मधल्या खोलीत काय बघ, दोनच पिशी राहू दे. कशी तरी कोंबून कोंबून ठेवते आता. पिशी बांधल्या जाय. होय तर नाही हा. वर्षा का मुंबई घेऊन गेला की? गो पुष्पा पट्टू शोध,
हा मी पट्टे शोधू.
वाईस शोध.
तुमका तुमचे पट्टे नाही शोधते.
कशी तरी भरली आहे. पट्टो पॅन्टिक लावतोय आता बरोबर, टेन्शन मीटर. सगळी तयारी चालली आहे बघा पटापटा, अजून तयारीच नाही माझी. चल चल तू येतं, तू भांडीच घास.
मी नाही, माझं तब्येत बरी नाही.
चल, तुझी कायमची असता. कधी या ट्रेन नाही धुवची लागायची, ते धुतच. चल
पण नाही याच्यात काय तर सांगा नको, कालटाय फाजील झाल्या.
तू येतच तर चल, नाही तर मी जातो.
तू जा.
चल गे. बूट घालू की आता चप्पल घालू, तर माका सुधरत नाही.
बूट घाल, जरा बायकोला पाहिजे बूट तुझ्या.
<laughs> परत माका चप्पल घेवचा लागतला लग्न.
शर्ट बूट घालून दिसायला नको. बायको विचार बूट घालू की चप्पल घालू, बूट घालू की चप्पल घालू.
थांब थांब विचारते काय ग घालू. <laughs> पप्पा काय गेले?
हे
हे म्हणजे भारीच.
ते म्हणजे भारी काय टाइमपास करते का आता?
बाहेर पडलं. चावी घेऊ गोई?
गाडी खाली की तुझी.
गाडी माझी घेऊ.
मग एवढ्या गाडी कशी आतला?
हा चल चल, घेतलंय गाडी, चल.
खंय आचऱ्यात जाऊया ना.
चल मग आचऱ्यात जाऊचं तर पटकन चल बाबा, तरी 6 सीटर मिळत ना.
चल.
या बायकोचं फोन येलो. <laughs> कशाला ग? <laughs> काय आलं?
निघालास काय?
नाही हो का बाहेर पडलं.
हा,
चल.
औषध घ्या.
अरे आईच्या होय तर होय तर, चल येतच तर चल, नाही येतच तर मरव.
मी नाही.
चल आई, या आई.
गाडी.
चला बाय बाय.
बाय बाय.
पुणगी आली हा. पुणगी आली बोलंद. पुष्पा घेऊन जायचा.
तेका सांगलं ये, तेका अख्खी
गाडी लागता म्हणून.
पुष्पा आणि पंकजा घेऊन जायचा मुंबई.
अख्खी अख्खी ट्रेन धुवची लागत माका.
अरे तू गाडी लागता म्हणून भिता. ट्रेन नाही काय पण सांगा नको.
<laughs> चल.
भोसाटा काम नाही, ट्रेन लागता म्हणून भिता.
चला.
धर हे घेऊन जा तुझा काय तर.
तुझा ह्या काय, बाय बाय कर.
Bye bye. चला पोचल्यावर फोन करा मला इसरशा, नाही तर तिकडे मुंबई गेल्या माणसं दिसल्यावर इसरतात मला.
येस. म्हणजे बायको दिसल्या विसरता.
<laughs> असं नाही.
तुका ताच म्हणाचा नाही म्हणा नको.
जावई बाप्पांना काय देतात कोंबड्या कापून.
<laughs>
<laughs>
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडे तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आत्ता सगळी तयारी बघितलाच असाल. तर आत्ता आम्ही चाललो मुंबई. मी पुणग्या नंदन पण येता वाटतं. आता ट्रेनने जाणार, 3 वाजताची ट्रेन आहे. तर मजा मस्ती बघणारच आहोत.
हो, सव्वा 3ची गाडी आहे, वाजलो एक वाजून
पकडे बाबा.
मग त्यांका परत खंयसून गाडी मेळाक वया.
ट्रेनने पहिल्यांदाच जायचं असलं की गडबड मॉप असतं. मी काय ट्रेनने जात नाही, आम्ही काय इथून लक्झरीनच जातो प्रत्येक वेळा, कारण आमच्याच गावात ना जातात, त्यामुळे काय टेन्शन नाही, डायरेक्ट तिकडे जाऊन उतरायचा.
हो डबो खंयचो तो बघ. तेजेर काय तो किती नंबर आहे.
पप्पा सगळी सूचना देतात आमका, डबो खंयचो तो बघा, नाही तर खंयच्या तरी डब्यात चढशे. ह्या अजून राहुला क
अरे तू कॅमेरा ठेव आता पिशी.
ठेवतोय. अकडे अकडे जरा. तर मित्रांनो आचऱ्यात इलो आणि आचऱ्यात आता 6 सीटर भरता. ही बघा टमटम.
Bye bye.
हे बघ बाबा बाबा इले पोचूक नंदनचे. हे बघ बाबा काय सांगतं.
तो आज सोडायचो नाही.
हा
फिरत राहशी.
नाही तर ठेवून ये ना मी.
ते मागे ठेवा जरा.
काय चालला? हे बघा मुंबईत चाललो,
त्याच्या बरोबर.
माझ्याबरोबर चाललो. हा नाही त्याचा मारा होता आज, घामाट काढणार होते ना. पुण्यता बघा पाठी बसला एकदम आरामात. काय रे औषधं काय केलं? हो चला बाय बाय.
Bye bye.
हा
अरे देवा, आधार कार्ड ह्याच्यात मोबाईल मध्ये हा.
का आधार तुकाचा माहित ना, विचारतले. हा ना त्याचा मग त्याचा लागतला पाठूक सांग, नाही तर बाहेर काढतले हे का.
चल बघूया. दादा
तर मित्रांनो हे बघा काहीतरी जम्पिंग आहे. <laughs> धर चंदन धरत राहा.
सुंदर ऐकाय त्याचा माझा हेड ठेव.
<laughs> तर मित्रांनो कणकवलीत येऊन पोचलो रेल्वे स्टेशन का, आणि ट्रेन काय लेट आहे त्यामुळे आत्ता वाजलेत 3:45 आणि ट्रेन 6:30 वाजता. <clears throat> त्या मनानं मी पहिल्यांदाच जात आहे ट्रेनने. पुणग्या वगैरे गेले आहेत, वंदे भारतने वगैरे गेली आहेत. मी काय जात नाही ट्रेनने, मी आमका बस परवडता माका. तर पूनमने बसली येत आहे आणि मी पण आता कंटाळो इलेलो ट्रेन एवढ्या लेट आहे म्हटल्यार. पुणग्या वैतागणारा. <laughs> मुंबईत जाऊन गोरा होणारच की.
तुझ्यामुळे.
<laughs>
झोप येऊ.
तर मित्रांनो वेळ जात नाही आमचो, टाइमपास काय होत नाही हवे बसान बसान. नंदन काय घराकडे फोन लावला की
ऐक पडलं.
कोणा
ऐक. हॅलो, काय करतो मामा? बा चटर फटर खाता.
तुझा सांगलंच नाही, माझा सांगतो.
मग मी काय खाल्लंय पण नाही, हे खातात आपला.
मी काबुली खातोय.
नाही गेलो शेंगदाण्याची पाचच 10-5 10-5 खाल्या ना पॅकेट शेंगदाण्याची.
आधी बोलाच की
त्याला सांग.
आमका भूक.
ठेवल्यान तुम्ही बरा झाला.
दिले ठेवलं.
बघल्यान बघल्यान ह्यो काहीतरी सांगता म्हणून ठेवून दिला नाही. पुणग्याचा अवतार बघा, भुईमुगात रवान रवान काय झालो तो. शेंगे मॉप खाल्या ना त्याने.
तो काय एक साबण लावतो असता.
माका सर्दी झाली.
कोणा
तो असं तोंडाक गोरा होता.
काय नको गोरा काळा येता मी काळा तुका काय या की आणलंय
आता मुंबईत जरा त्याचा फेसवॉश करून आणूचा तोंडाचा. फेसवॉश ना फेशियल करून आणूचा. जातच तर मी तो बसवतोय तुका कुठे. हा काय आपली टाइम हा. हॅलो
हा बोल.
काय गो?
अरे तू ट्रेनने जातोस तो खिरी कोण आहे वांगडा?
एकटोच.
हो.
होय
बसलं.
येऊ का अजून ट्रेन नाही लिया.
सरळ बघ, हा धाबा धाबा गर्दीत ते धावत जाशी.
नाही धावत जायचं, खंय धावत जाणार दबा दबा.
नक्की ट्रेन मध्ये हो काय लक्झरी?
अगो ट्रेनने जातोय पण टेन्शन काय कणकवली.
किती वाजता रात्री पोहोचतली?
1 वाजता.
किती?
1
तुका नेऊ कोण येताला तर?
नेऊक वर्ष येणार.
एक वाजता सोयीन जा.
होय होय.
ट्रेन मधल्या चढताना घा ते गर्दीत पाय बी बघ सरळ.
काय दा?
अरे पाय बी बघून टाक.
होय होय.
टाकू घे तू.
होय होय करतो सगळं.
पुणग्याक घेतलंय सोबतीक.
कुणी या.
<laughs>
येत नव्हता तरी.
येत नव्हता तरी वडीत आणलंय अर्धे. अरे तू येतो नांदगाव टिटर ये थंय.
मी नाही बाबा. नको.
नंदन पण आगो
नंदनगाव घेऊन रजा काढलास.
तेका ते टॉन्सेल दाखवचत ना त्याचे.
हा.
मुंबईच्या डॉक्टरांका गावच्या डॉक्टरांका दाखवून दाखवून दमला. त्यांका काय त्याचे टॉन्सेलचं काय कमी करता येत नाही. म्हणून म्हटलं आता मुंबईच्या नवी आहे.
सरळ बसा गर्दीत ते सरळ जाऊन
तर मित्रांनो अजून काय ट्रेन इली नाही. आम्ही कंटाळलो. बघा दुपारी 3 वाजल्यापासून बसा ना. तिकीट काढणार तुकडे आपलं मस्त. हा आला.
वरून येणारी लोकमान्य टिळक टर्मिनस ला जाणारी गाडी नंबर 11100 मडगाव लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस
येता येता अलाउन्सिंग केल्याने आता येता.
1 वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए.
ध्यान दीजिए, मोबाईल ध्यान दीजिए, मोबाईल ठेव, मोबाईल ठेवू नये.
गाडी नंबर
हां, कृपया इथे लक्ष द्या. Attention please. 11100 platform क्रमांक 1 वर आ रही है मडगाव एक्सप्रेस, लोकमान्य टिळक नगर.
हमारी
होय ना?
होय लोकमान्य टिळक
खयची? कृपया ध्यान दीजिए.
वरना ट्रेन छूट गए.
<laughs>
चलो जाओ.
ही बघ काळोख बघा किती झालो. दुपारी 3 वाजता मी घासार घास मारून इलाव ट्रेनसाठी, तरी अजून ट्रेनचो पत्त्या नाही.
आणि ते
म्हणजे काय चालला काय या?
ट्रेन आताशी
म्हणून आम्ही ट्रेनने येत नाही, आमका असं तात्काळच आवडत नाही. आपली बस बरी.
ठाणेश्वर परवडली.
ठाण्याश्वर परवडली बघा सांगता. अभी हमारी ट्रेन आ रही है, तुम फोन बाद में फोन करो,
आणि
बाद में फोन करो, अभी हमारी ट्रेन आ रही है.
हा नाही
ट्रेन धुतल्याने पण नाही यार. <laughs> S4 या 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 इथून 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 बाळा, इथून इथून चढ.
तू चढ आधी.
हा हाच एस.
चल
चला चल
चला खाऊ जाऊया, इकडे जाऊया, इकडे
इकडे इकडे इकडे. तर मित्रांनो अशा प्रकारे आमकडं आमची सीट मिळालेली आहे आणि बसलो आता मस्तपैकी. बायको फोन करून करून हैराण झाली आहे. हॅलो हॅलो, हो ही काय हकवता वाताशी आम्ही. पप्पा बायको सगळी फोन करून दमली होती बघा. ही ट्रेनमध्ये चढली आहेत की नाही, खयच्या डब्यात चढली आहेत.
त्याच्यावर आणूक लागायचं तुका.
आणि ह्याचं लक्ष बघा खय खय तो.
जाऊया.
लहान मुलांनी ट्रेनमधलं खायचं नसतं. हे विचार ना, आमच्या आईनं अलारामचा घड्याळ सांगले ना म्हणून.
तू विचार ना, किचन घेऊचा होता माका. किचन घेऊया.
तर मित्रांनो बसला होता ट्रेनमध्ये, थोडा वेळ झालो. पुणगे काय मूडमध्ये नाही, बोलण्या बिलण्याच्या मूडमध्ये नाही, त्या वैतागला. कॅमेरा भरणार दिसता आमका, विनू गाळी घालणार आहे. तर मित्रांनो काल रात्री आमका लेट झालो गाडीतून येऊ, ट्रेन 2 वाजता येली ठाण्यात आणि त्याच्यामुळे व्हिडिओचं एंड करूचो तसंच राहिलो. तर कालचो व्हिडिओ आता इथेच थांबूया आणि आत्ता लग्नाक जाणार आहोत आम्ही, म्हणजे मी वर्षा पूनम वर्षाकडे येलो होता आणि आता आम्ही हयसून लग्नाक जाणार. तर विणू पण हा, आणि विणू आता आमका ठाण्यात भेटणारच आहे. मग त्याच्यानंतर आम्ही थंयसून प्रतीक्षाच्या लग्नात जाणार आहोत आणि मग तिथली मजा मस्ती तुम्ही बघणारच आहात लग्नातला. तर आत्ता इथेच थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओ लग्नाच्या. तोपर्यंत बाय बाय.